मासिक नियोजन इयत्ता सहावी, विषय इंग्रजी, माहे सप्टेंबर. तर अध्ययन मासिक नियोजनाशी संबंधित घटक जे आहेत, दिवस, घटक, उपघटक, पाठ्यांश, घटक उपघटकाशी संबंधित अध्ययन निष्पत्ती, अध्ययन अनुभवाचे स्वरूप, साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य. या ठिकाणी पहा, पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला Unit 2.2, The Lion, Man and the Statue हा घटक घ्यायचा आहे. याच्याशी संबंधित अध्ययन निष्पत्ती 06.17.08, Ask polite questions to seek information. आणखीन एक अध्ययन निष्पत्ती आहे 06.17.12, Reads aloud using proper pause, space and volume. या ठिकाणी त्याच्याशी संबंधित अध्ययन अनुभवाचे स्वरूप दिलेले आहे, साधनतंत्र, शैक्षणिक साहित्य आणि गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेली आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला घटक 2.3, An Invisible Bench घ्यायचा आहे. याच्याशी संबंधित अध्ययन निष्पत्ती पहा 06.17.17, Reads in order to obtain information. याच्याशी संबंधित अध्ययन अनुभवाचे स्वरूप, त्यानंतर साधनतंत्र, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेले आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला Unit 2.4, The Mouse Merchant हा घटक घ्यायचा आहे. त्यासाठी अध्ययन निष्पत्ती पहा 06.17.03, Understands English spoken in surroundings. या ठिकाणी आणखीन एक अध्ययन निष्पत्ती आहे पहा. परत यापुढे त्याच्याशी संबंधित अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे. Read the lesson in rhythm and ask some questions. Explain the meaning of lesson. Write the information about merchant. Underline or note the words that you do not understand. Draw the picture of mouse. या ठिकाणी परत साधनतंत्रे आहेत, त्यानंतर शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य आहेत. यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला Unit 2.5, The Man Who Thinks He Ran हा घटक घ्यायचा आहे. अध्ययन निष्पत्ती 06.17.24, Attempts creative writing. आणखीन एक अध्ययन निष्पत्ती आहे 06.17.13, Read aloud poems and songs for enjoyment. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप दिलेलं आहे. साधनतंत्र आहेत पहा, ॲक्टिव्हिटी, ओरल, ओरल, असाइनमेंट आणि प्रॅक्टिकल. त्यानंतर शैक्षणिक साहित्य आहे, picture of poem, picture of poem आहे, चार्ट, पिक्चर ऑफ पोयम, परत चार्ट ऑफ एक्झाम्पल्स आहे. या ठिकाणी core element, coordination of intellect, emotion and action, life skill आहे क्रिएटिव्ह थिंकिंग, नेशन व्हॅल्यूज आहे नॅटीनेस, सायंटिफिक अप्रोच.